नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम आणि आमच्या रोखठोक या यूट्यूब चॅनलवरती. आज मी बीड विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि अशातच आज अनिलदादा अनिलदादा जगताप यांच्या पाठीमागं हे सगळे मराठा समन्वयक आज प्रचारासाठी या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. काय भावना आहेत आणि हा अचानक झालेला निर्णय आजची खूप मोठा धक्कादायक असणार आहे आणि आपण त्याबद्दल नेमकं काय सांगतायत ते जाणून घेऊयात. काशीद सरांपासून सुरू करूयात. काय सांगाल सर, आज सगळे एकत्रित जमलेले आहेत?
बीडमध्ये आता एकजूट झालेली आहे आणि आम्ही आता अनिलदादा जगताप यांच्या शिवणयंत्र चिन्हाच्या पाठीमागे आहेत. बीडमध्ये आता हे सगळं वादळ तुम्ही बघितलंच, येताना किती वादळ होतं आणि असे चार आमचे सगळे चमू आहेत, महिला भगिनी आहेत, ताकदीने बाहेर पडलेल्या आहेत आणि आता बीडमध्ये तुतारीची पिपाणी, घड्याळाचे काटे बंद होणार आहेत, शिवणयंत्र निवडून येणार आहे. अनिलदादा जगताप गरजवंतांचा लढा आणि मनोजदादांचा गुलाल होणार आहे ह्या मतदारसंघामध्ये. काही
जसं आज प्रचार प्रचारामध्ये एक गोष्ट ऐकायला भेटते की जो इथून मागं संभ्रम होता की कोणाच्या पाठीमागं खरं उभं राहायचं, तर हे कसं ठरवलं आणि कसे सगळे एकत्रित आले?
संभ्रम निघलेला आहे, त्या बैठकीला मी नव्हतो, पण आमचे सगळे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, सन्माननीय किशोरआप्पा पिंगळे, गंगाधरनाना काळकुटे पाटील, ॲडव्होकेट मंगेशभाऊ पोकळे, बीबी जाधव साहेब, बळीरामआप्पा गवते पाटील, संजय भाऊ, जयदत्त भाऊ, युवराजी मस्के आणि सगळे बरं का, माफ करा काही नावं राहिले असतील, हनुमान दादा सगळ्यात महत्त्वाचं आमचे, हे सगळेजण तिथं होते आणि सर्वानुमते त्या ठिकाणी दादांकडे एक नाव यांनी सुपूर्त केलेले समाजाच्या वतीने. समाज आता त्या ठिकाणी स्वीकारलेला आहे, कारण समाजाची हार होऊ नये, कारण आमचा जो समाज आहे, जो बांधव आहे सगळा ग्रामीण भागात राहणारा, तो दुःखात होता, काळजी वाटत होती की निकालाच्या दिवशी काय होणार जर असं फाटाफूट झाली तर, म्हणून आम्ही एकजूट केलेली आहे. आमचे जे काही समाज बांधवांचे उमेदवार होते ते सगळेच तगडे होते, पण एक पर्याय देणं गरजेचं होतं आणि त्याच्यामुळं अनिल दादा हा सध्याचा पर्याय आम्ही दिलेला आहे. येणाऱ्या काळात बाकीचे राहिलेले जे आहेत सगळ्यांचा त्या ठिकाणी विचार समाज नक्की करेल. त्यामुळं मी समाज बांधवाला देखील आव्हान करतो, आपापसातले मतभेद बाजूला ठेवा आणि आपल्या दादांची मान उंचावण्यासाठी आणि दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकच उमेदवार आहेत जे विजय झाल्याबरोबर आंतरवली सराटीला गुलाल घेऊन जाणार आहेत, ते अनिलदादा जगताप आहेत.
बरं जाधव सर, काय सांगाल, इथून मागं मनोजदादा जरांगे पाटलांना तुतारीचा माणूस म्हणून हिनवलं, अनेकांनी मीम्स त्या स्वतःच्या व्हॉट्सअपवरती फेसबुकवरती फिरवल्या. आज मात्र तुम्ही सगळ्यांनी मिळून सिद्ध केलं की बीडमध्ये तुतारीचा नाही तर पाटील आपल्याच विचाराचा माणूस देतील.
दादांनी या अगोदर अनेकदा सांगितलेलं आहे, त्या ठिकाणी कुठलंही राजकारण त्यांना करण्याची इच्छा नव्हती, परंतु जे वातावरण तयार झालं होतं, अनेकदा मागण्या करून सहा वेळेस उपोषण करून त्या ठिकाणी शासन मान्यता मागण्या मान्य करत नव्हतं, त्यामुळं खऱ्या अर्थाने दादांनी राजकारणाचा विषय काढला होता. परंतु जाणीवपूर्वक विरोधक जे आहेत ते अशा प्रकारची पेरणी करत आहेत की दादा हे तुतारीचे माणसं आहेत, विरोधकांना पाडा. विरोधकांना का पाडा म्हणले, युतीच्या लोकांना का पाडा म्हणले, याच्या मागचे काही कारणं असतील ना. हाकेंना कुणी आणलं, हाकेंचं आंदोलन कसं उठलं, हाकेंकडं कोण कोण गेले, ते युतीतलेच का गेले, म महाआघाडीतले का नव्हते गेले, हा सगळा विचार केला पाहिजे. जर आमच्या आरक्षणाला मागण्यांना जर विरोध करणार असतील एखाद्या पर्टिक्युलर पक्षाचे किंवा एखाद्या युतीतले, तर आम्ही त्याला विरोध करणारच. साहजिकच आमचा मूलभूत हक्क आहे आरक्षणाचा. अनेक पन्नास वर्षापासून आम्हाला ह्यांच्यापासून वंचित ठेवलेलं आहे, समाजाला वंचित ठेवलेलं, समाज दारिद्र्यात गेला. याच्यामुळं ही सगळी परिस्थिती बघून आपण लक्षात घेतलं पाहिजे की कुणालाही पर्टिक्युलरली कुणालाही विरोध नव्हता, तर तो आमच्या आंदोलनाला जो आमच्या पाठीशी उभा राहत नाही, आमच्या आंदोलनाला मागण्या मान्य करत नाहीत, त्यांच्या विरोधात आम्ही या ठिकाणी उभा राहिलो होतो. दादांनी त्या तोच विरोध त्या ठिकाणी दर्शविलेला होता. बीडमध्ये या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून अनिलदादा जगताप यांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेला होता आणि काल निर्णय झालेला आहे. सर्व समन्वयक असतील, सर्व मराठा समाजाचे प्रमुख असतील, मराठा सेवक असतील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी निर्णय झाला की आता खंबीरपणे दादांच्या पाठीशी उभा राहायचं आणि येत्या तेवीस तारखेला दादा विजयी झालेले दिसून येतील.
बरं, आपण काय सांगाल, जे समाजामध्ये एक वातावरण निर्माण झालं होतं की निवडणुका लागल्या आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या गटातटात मराठा समाज विभागला गेला, पुन्हा ही घडी एकत्रित यावी, सगळेजण एकत्रित यावेत, यासाठी हा एक महत्त्वाचा निर्णय असणार.
बरोबर, अगदी म बीड मतदारसंघात मराठा समाज सगळ्यात जास्त आहे. एक लाख चाळीस हजार मराठा समाज असताना कुठल्याच उमेदवारी कुठल्याच पक्षाकडून मराठा समाजाला भेटली नाही. याचे एक नैराश्यात मराठा समाज गेला. आता आपण कोणाच्या मागं उभं राहायचं? दोन पक्ष होते, दोन पक्षाच्या मागं उभं राहायचं तर आपल्या माणसामागं उभं राहायचं तर आपले दोन माणसं उभं होते. प्रचंड नैराश्य होती. प्रत्येक गावातून, खेडेगावातून आम्हाला फोन येत होते, काहीतरी करा, दोघांना एकत्र बसवा. सर्व स- समाजातील ज्येष्ठांनी, समन्वयकांनी, सेवकांनी एकत्र येऊन त्यांना एकत्र बसवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते काय गोष्टी झाल्या नाही. शेवटी काही पद्धती ठरल्या, त्यांना कसं एकत्र करायचं त्या पद्धतीत नाही बसले. शेवटी सर्व मराठा सेवकांनी एक निर्णय घेतला की आता आपणच काहीतरी करू आणि आपल्या लोकांना एक संदेश देऊ की बाबा आता या दोघांपैकी आपला हा उमेदवार, आणि सर्वांनी बसून एक उमेदवार दिला आणि तो उमेदवार सर्वांना मान्य आहे असाच दिला आहे की जेणेकरून मराठा समाज कुठलीही फूट पाडणार नाही, कुठल्याही पक्षाचा नाही. दादांनी पक्षाचा राजीनामा देऊन हे सिद्ध केलेलं आहे की मी मनोज दादा जरांगे पाटलाचा सेवक आहे आणि तो निवडून आलो तरी, आमदार झालो तरी मनोज दादा जरांगे पाटलाचा आहे. हे वक्तव्य आजपर्यंत कुठल्याही पुढाऱ्यांनी, कुठल्याही उमेदवारांनी केलं नाही, ते दादांनी केलं आहे. त्यामुळे दादा हे जरांगे पाटलाचेच उमेदवार आहेत हे आम्ही ठामपणे सांगतो.
बरं, आपण शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत प्रचाराचे, आता तुम्हाला शिलाई मशीन हे घराघरापर्यंत पोहोचवायचं आहे, कसं प्लॅनिंग असणार आहे आणि कसं कामकाज चालणार आहे पुढे दोन दिवसात?
नक्कीच याच्यात जरांगे फॅक्टर काम करून जाईन शेवटच्या दोन दिवसात, <laughs> एवढंच मी तुम्हाला सांगतो.
हां, आता सध्या प्रचार करताय तुम्ही, कसा अनुभव भेटतोय गावागावात, काय प्रतिसाद भेटतोय?
प्रचार नाहीत करत आम्ही, आम्ही आमच्या दैवताचा निरोप सर्व लोकांपाशी पोहोचतो.
हां, अरे वा. तर अमोल दादा, नेहमी पाटलांसोबत कंटिन्यू तुम्ही सोबत असतात, आज काय वाटतंय नेमकं आज हा निर्णय पाहून?
म्हणजे हे कालपासूनच आनंदाची बातमी की दादाचा निरोप असा आला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चाळीस वर्ष झाले काही लोक तुम आपल्या बीड मतदारसंघातल्या गोरगरीब जन मायबाप जनताला तेल लावते, तर आता ह्यो दिवस असा आहे की त्यांना आपल्या जनतेने चांगलं तेल लावात, एवढंच बोलतो.
बरं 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 तर आपण आता बोलले जे प्रचार नाही, हा निरोप तुम्ही पोहोचवताय, परंतु हा निरोप घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी काय प्लॅनिंग करणार?
अनेक वर्षापासून या ठिकाणी मराठा चळवळीमध्ये काम करणारे प्रत्येक गावामध्ये काही स लोक आहेत, त्या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत, मराठा सेवक आहेत. आम्ही प्रत्येक वेळेस कुठलीही तयारी असेल, कुठलीही घोंगडी बैठक असेल, इशारा बैठक असेल किंवा शांतता रॅली असेल, त्यासाठी कधीही प्रत्येक घरात गेलो नाही तर तर त्याची तयारी आम्ही एक विशिष्ट पद्धतीने करतो. त्याची पद्धती अशी, आम्ही जे निर्णय घेतो तो गावापर्यंत पोहोचवतो, गावातली जी आमची टीम आहे तो घराघरात पोहोचतो. या पद्धतीने सगळ्या गावामध्ये एक दिवसात, म्हणजे दोन दिवस तर खूप झाले आम्हाला, पण एक दिवससुद्धा खूप होतो आम्हाला हे सगळं पोहोचवण्यासाठी. तेवढी सगळी टीम त्या ठिकाणी तयार आहे. मी शाश्वती तुम्हाला शंभर टक्के सांगतो की प पाऊस पडलेला दिसेल का मशीनवरती, शिलाई मशीनच्या चिन्हावरती मतदानाच्या दिवशी पाऊस पडेल, नुसतं पा हे पडणार नाही.
तर मंडळी बघू शकताय, प्रचाराचे दोन दिवस शेवटचे राहिलेले आहेत आणि हा प्रचार घराघरापर्यंत पोहोचणार आहे, तो म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक ग्रुप असतील, या माध्यमातून हा निर्णय सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहे. बीडमध्ये जो निर्णय झालेला आहे तो तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.